Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
मुंबईतल्या दादर रेल्वे स्टेशनमध्ये काही दिवसांपूर्वी एका सूटकेसमध्ये मृतदेह आढळला. पोलिसांनी अवघ्या काही तासातच या प्रकरणाचा शोध लावत आरोपींना ताब्यात घेतलं खरं, पण आरोपींकडून गुन्हा कबूल करून घेणं पोलिसांसाठी जिकरीचं होतं. आरोपी समोर असला तरी तो मूकबधीर असल्याने त्याची भाषा समजणार कशी, असा प्रश्न पोलिसांसमोर होता. त्यामुळे या प्रकरणात दिवसेंदिवस गुंता वाढतच चालला होता. अखेर एका पोलिसाच्या मुक्या मुलानेच मुक्या आरोपीने केलेल्या या हत्येचा गुंता सोडवला आणि पोलिसांसाठी आव्हानात्मक असलेल्या या प्रकरणाचा छडा लागला. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतल्यावर नेमकं काय आणि कसं कसं घडलं, मुक्या असलेल्या आरोपीसोबत कसा संवाद साधला गेला, एका प्रकारे ट्रान्सलेटरची भूमिका निभावणाऱ्या तरुणाने पोलिसांना हे प्रकरण कसं उलगडून सांगितलं आणि आरोपीकडून काय खुलासे झाले, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढील काही मिनिटात जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. मुंबईतला कायमच गजबजलेला परिसर म्हणजे दादर रेल्वे स्टेशन. काही दिवसांपूर्वी तिथे एका मुलाच्या बॅगेत मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली होती. अनैतिक संबंधातून झालेल्या या हत्येत आरोपी jay chawda हा मूकबधीर असल्याने त्याची भाषा पोलिसांना समजत नव्हती. यामुळे रेल्वे पोलिसांच्या एकूणच तपासातला गुंता वाढत चालला होता. या हत्येचा गुंता सोडवण्यासाठी रेल्वे पोलीस मूकबधीर लोकांच्या साईन लँग्वेजची माहिती असलेल्या व्यक्तीचा शोध घेत होते. मध्यरात्र होती, त्यामुळे आता कोण येईल असा प्रश्न पोलिसांसमोर होता. पण तेवढ्यात मुंबई पोलीस दलात कार्यरत असलेल्या राजेश सातपुते यांचा मुलगा गौरव मूकबधीर असल्याचं पोलिसांना समजलं आणि त्याच्या मदतीने या हत्येचा गुंता सोडवण्यात पोलिसांना यश आलं. झालं असं होतं की चार ऑगस्टला मध्यरात्री दादर रेल्वे स्टेशनच्या फलाट क्रमांक अकरावर jay chawda या तरुणाच्या बॅगेवर रक्ताचे डाग असल्यामुळे हे प्रकरण संशयास्पद असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. पोलिसांनी त्याच्या बॅगेची झडती घेतली. बॅग उघडताच त्यातलं मृतदेह पाहून पोलिसांची तारांबळ उडाली. पोलिसांनी बॅग घेऊन जाणाऱ्या जय चावडाला ताब्यात घेतलं. त्यात जय हा मूकबधीर असल्याचं कळाल्यानंतर पोलिसांना त्याची भाषा कळतच नव्हती. पोलिसांच्या या संपूर्ण तपासाला या ठिकाणी खीळ बसली होती. रेल्वे पोलीस दादर परिसरात मध्यरात्री दोन वाजता मूकबधिरांच्या शाळेचा पत्ता शोधत असताना पोलिसांच्या नाकाबंदीत रेल्वे पोलिसांनी पोलीस नाईक राजेश सातपुतेंकडे चौकशी केली. त्यांनी मूकबधीर मुलांच्या शाळेची माहिती त्यांना विचारली तेव्हा एका शाळेचा पत्ता सातपुतेंनी दिला. मात्र एवढ्या रात्री शाळेचा पत्ता का मागत आहात असं विचारल्यावर पोलिसांनी सातपुतेंना संपूर्ण प्रकरण सांगितलं. रेल्वे पोलिसांनी jay chawda यांच्याविषयी माहिती सांगत तो मूकबधीर आहे, त्याची भाषा समजण्यासाठी व्यक्तीची गरज असल्याचं सांगताच सातपुते यांनी मी काही मदत करू शकतो का असं विचारलं. रेल्वे पोलिसांनी तुम्ही कशी मदत करणार असं विचारताच सातपुते यांनी माझा मुलगाही मुका असून त्याला साईन लँग्वेजची माहिती आहे असं उत्तर दिलं.
रेल्वे पोलिसांनी क्षणाचाही विचार न करता रात्रीच्या दोन वाजता राजेश सातपुते आणि त्यांचा मुलगा गौरव यांच्यासोबत दादर रेल्वे पोलीस स्टेशन गाठलं. पोलिसांनी गौरवला आरोपी जय चावडाला विचारण्यासाठी काही प्रश्न दिले. ते साइन लँग्वेजच्या माध्यमातून गौरवनं चावडाला विचारताच चावडानंही त्याच्या सांकेतिक भाषेत उत्तरं दिली. जय चावडाने गौरवला सांगितलं की तो सांताक्रूज परिसरात राहतो. हत्या झालेला अर्शद विवाहित असून त्याला दोन मुलं देखील आहेत. अर्शदही मूकबधीर होता. त्याची पत्नी देखील मूकबधीर आहे. आरोपी jay chawda व शिवजीत सुरेंद्र सिंग हे पायधुनी इथल्या गुलालवाडी परिसरात राहत होते. या तिघांची क्रिकेट खेळताना मैत्री झाली होती. जय हा अंधेरीतल्या एका लॅबमध्ये ॲनिमेशनचं काम करत होता, तर शिवजीत हा बेरोजगार आहे. हे तिघेही जयच्या घरी दारू पिण्यासाठी दर रविवारी एकत्र येत होते. ज्या दिवशी ही हत्या झाली त्या दिवशी देखील त्यांनी सोबत पार्टी केली होती. मात्र अर्शदच्या बायकोवरून अर्शद आणि शिवजीतमध्ये त्या दिवशी वाद सुरू झाला. याच वादात शिवजीतने अर्शदला मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याचे कपडे काढून त्याला बांधलं आणि दारूच्या बाटल्याने त्याच्यावर वार केले. मात्र यात जयची भूमिका काय होती, तर jay chawda शिवजीत अर्शदला मारत असतानाचा व्हिडिओ काढत होता. अर्शद त्याला मारू नये, त्याला त्याचा जीव घेऊ नये म्हणून गयावया करत होता. मात्र शिवजीतने घरातील हातोड्याने अर्शदच्या डोक्यावर वार केला आणि अर्शदचा जागीच मृत्यू झाला. जय चावडाने सांगितलेलं हे संपूर्ण प्रकरण गौरवने आपल्या वडिलांना म्हणजे पोलीस असलेल्या राजेश सातपुते यांना सांगितलं. त्यानंतर राजेश सातपुते यांनी ते जसंच तसं ट्रान्सलेट करून रेल्वे पोलिसांना सांगितलं आणि संपूर्ण प्रकरण स्पष्ट झालं. अवघ्या अर्ध्या तासात गौरवनं चावडाला बोलतं केलं. पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारे इतर आरोपींची पुढील काही तासात धरपकड करत या हत्येचा गुंता पोलिसांनी सोडवलाय. मात्र या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Takला जर आपण नवीन असाल तर Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.